नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईतील मालवणी परिसरातून आजची मोठी आणि खळबळजनक बातमी समोर आली आहे. मालवणी पोलिसांनी बनावट नोटांचा साठा उघडकीस आणत मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून सुमारे तेवीस लाख रुपये किमतीचा बनावट नोटांचा साठा आणि नोटा छापण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. गस्त घालणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे आणि त्यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की साईबाबा मंदिराजवळ मार्वे बीच रोड, मालाड प येथे एक निळ्या रंगाची ब्लेनो कार संशयास्पदरित्या उभी आहे. संबंधित माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून रात्री आठ वाजून दहा मिनिटे वाजता पोलिसांनी त्या ठिकाणी धडक मारली. कारमध्ये बसलेल्या दोन संशयितांना ताब्यात घेऊन कारची झडती घेतली असता खालील गोष्टी सापडल्या. एक हजार सातशे चाळीस बनावट नोटा, पाचशे रुपये मूल्याच्या, लॅपटॉप, प्रिंटर, रंगीत शाई, कटर, स्केल, कात्री, विशेष पेपर इ साहित्य. या प्रकरणी मालवणी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सहाशे एकसष्ट छेद दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला असून आरोपींवर भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, तीन एक आठ, एक तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अटक आरोपींची नावे: संपत सामवया एंजपल्ली, सेहेचाळीस, जिल्हा जयशंकर, तेलंगणा. रहीमपाशा याकूब शेख, तीस, जिल्हा वरंगल, तेलंगणा. ही कारवाई बनावट नोटांचे जाळे तोडण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरली आहे. मालवणी पोलिसांनी दिलेला हा धक्का फक्त आरोपींसाठीच नाही, तर बनावट चलन फॅब्रिकेट करणाऱ्या टोळ्यांसाठी देखील एक तडाखेबाज इशारा आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.